नमस्कार, आपण या व्हिडिओमध्ये घड्याळावरील सर्व प्रश्न पाहणार आहोत. सर्वात प्रथम क्लॉक म्हणजेच घड्याळाविषयी जाणून घेऊ. घड्याळामध्ये बारा ते एक असे एकूण बारा अंक असतात आणि घड्याळातील कोन एकूण तीनशे साठ अंशाचा असतो. तीनशे साठ म्हटलं की तीनशे साठ भागिले बारा बरोबर तीस, म्हणजेच बारा ते एक यामधील कोन हा तीस अंशाचा असतो. एक ते दोन यामधील कोन हा तीस अंशाचा असतो. अशा पद्धतीने. तसेच घड्याळामध्ये एकूण तीन काटे असतात, तास काटा, मिनिट काटा आणि सेकंद काटा. पण प्रश्न सोडवताना आपल्याला सेकंद काट्याचा विचार करायचा नाही, फक्त तास काटा आणि मिनिट काटा यांचाच विचार करून प्रश्न सोडवायचे असतात. चला तर मग प्रश्न पाहूया. टाईप वन, प्रकार एक. जर घड्याळात दोन वाजले असतील तर त्यामधील कोन किती अंशाचा असेल? मी अगोदरच सांगितल्याप्रमाणे बारा ते एक यामधील कोन हा तीस अंशाचा असतो. एक ते दोन यामधील कोन हा तीस अंशाचा असतो, म्हणजे एकूण साठ अंशाचा कोन झाला. म्हणजेच जर घड्याळात दोन वाजले असतील तर साठ अंशाचा कोन होईल. आता त्यानंतर दुसरा प्रश्न पाहूया याच प्रकारातील. घड्याळात जर सहा वाजले असतील तर किती अंशाचा कोन होईल? घड्याळात सहा वाजले असतील म्हणजेच मिनिट काटा आणि तास काटा हा एका सरळ रेषेत आलेले असतील, म्हणजेच एकशे ऐंशी अंशाचा कोन झालेला असेल. आता यामध्ये एका बाजूला एकशे ऐंशी अंशाचा कोन झालेला आहे तर दुसऱ्या बाजूला तीनशे साठ वजा एकशे ऐंशी बरोबर एकशे ऐंशी अंशाचाच कोन झालेला आहे. अशा पद्धतीने आपण उलट बाजूने सुद्धा किती अंशाचा कोन तयार होईल हे काढू शकतो. पायरी दोन, स्टेप दोन. उदाहरण पाहूया. घड्याळात जर दहा वाजून वीस मिनिटं झालेले असतील तर तास काटा आणि मिनिट काटा यांच्यामध्ये किती अंशाचा कोन असेल? अशी उदाहरणं सोडवत असताना आपल्या लक्षात येईल की दहा वाजून वीस मिनिटे जेव्हा होतात तेव्हा तास काटा हा दहाच्या थोडंसं पुढे जातो आणि मिनिट काटा हा चारवर येतो. म्हणजे त्यांच्यामधील जर कोन काढायचा असेल तर आपल्याला फॉर्म्युला म्हणजेच सूत्र वापरायला पाहिजे.
आता एक सूत्र तयार करूया. तीस एच वजा अकरा छेद दोन एम. यामध्ये एच म्हणजे आर तास आणि एम म्हणजे मिनिट. तर दहा वाजून वीस मिनिटं हे सूत्रात टाकूया. तीस कंसात दहा वजा अकरा छेद दोन गुणिले वीस. या ठिकाणी तीस गुणिले दहा, तीस दहा तीनशे वजा अकरा छेद दोन गुणिले वीस. दोनने वीसला भागलं दहा, उत्तर आलं अकरा दहा एकशे दहा, म्हणजे तीनशे वजा एकशे दहा उत्तर आलं एकशे नव्वद अंश. म्हणजेच दहा वाजून वीस मिनिटं झालेले असताना तास काटा आणि मिनिट काटा यांच्यामध्ये एकशे नव्वद अंशाचा कोन होईल. अशा पद्धतीने आपण सूत्राने गणिते सोप्या पद्धतीने सोडवू शकतो. यामधीलच आणखी दुसरे उदाहरण पाहूया. जर एक वाजून तीस मिनिटे झालेली असतील तर तास काटा आणि मिनिट काटा यांच्यामध्ये किती अंशाचा कोन असेल? आपण अगोदरच्या गणितामध्ये जे सूत्र पाहिलं ते सूत्र इथे लागू होईल. तीस एच वजा अकरा छेद दोन एम. आता या ठिकाणी एक वाजून तीस मिनिटे म्हणजे तीस कंसात एक वजा अकरा छेद दोन कंसात तीस, तीस गुणिले एक बरोबर तीस, तीस एके तीस वजा अकरा छेद दोन गुणिले तीस, बे पंधरा तीस म्हणून अकरा गुणिले पंधरा एकशे पासष्ट आले. तीस वजा एकशे पासष्ट बरोबर वजा एकशे पस्तीस. पण इकडे आपण वजा म्हणजेच ऋणचिन्हाचा विचार करायचा नाही. मग एक वाजून तीस मिनिटे झालेली असताना एकशे पस्तीस अंशाचा कोन होतो. हा झाला आतील कोन. आता बाहेरील कोन मोजायचा असेल तर तीनशे साठ वजा एकशे पस्तीस बरोबर दोनशे पंचवीस अंशाचा कोन हा बाह्य कोन होईल. म्हणजे याच्यातून आपल्याला बाह्य कोन सुद्धा अगदी सोप्या पद्धतीने काढता येऊ शकतो. आता पायरी तीन म्हणजे स्टेप तीन पाहूया.
उदाहरण पाहू. एक घड्याळ प्रत्येक तासाला पाच सेकंद मागे पडते, तर चार तासाला ते किती सेकंद मागे पडते? तर एका तासाला पाच सेकंद म्हणजे चार तासाला किती? या ठिकाणी आपल्याला तिरकस गुणाकार करायचा आहे. चारा पंचे वीस म्हणजे एका तासाला वीस सेकंद मागे पडते. अशाच पद्धतीने आपण
आणखी एक उदाहरण सोडवूया. एक घड्याळ तीन तासाला दहा सेकंद पुढे जाते, तर नऊ तासाला ते किती सेकंद पुढे जाईल? या ठिकाणी आपल्याला तिरकस गुणाकार म्हणजे क्रॉस मल्टिप्लिकेशन करायचे आहे. नऊ दहा नव्वद आणि प्रश्नचिन्ह जे आहे त्याला आपण एक्स मानू, म्हणजे तीन एक्स बरोबर नव्वद. एक्सची किंमत काढायची आहे. एक्स बरोबर नव्वद छेद तीन. एक्सची किंमत आली तीस, म्हणजेच एक घड्याळ तीन तासाला दहा सेकंद पुढे जाते तर नऊ तासाला ते तीस सेकंद पुढे जाते. अतिशय सोप्या पद्धतीने आपण या ठिकाणी उत्तर काढू शकतो. आता यापुढील स्टेप चार म्हणजे पायरी चार पाहूया. एका भिंतीवरील घड्याळात सहा वाजून चाळीस मिनिटे झालेली असतील तर त्या घड्याळाच्या आरशातील प्रतिमेत किती वाजले असावेत? आरशातील प्रतिमेशी संबंधित उदाहरणे सोडवत असताना दिलेली संख्या आपल्याला अकरा साठ मधून वजा करायची आहे. आलेले उत्तर पाच वाजून एकोणीस मिनिटे, म्हणजे सहा वाजून चाळीस मिनिटे घड्याळात झालेली असताना त्याच्या आरशातील प्रतिमेमध्ये पाच वाजून वीस मिनिटे होती. अशा पद्धतीने आपण आरशातील प्रतिमेवरील उदाहरणे सोडवू शकतो. अकरा साठ मधून वजा करून आलेले उत्तर म्हणजे त्या घड्याळातील आरशातील प्रतिमेत किती वाजले याचे उत्तर असते. आता पायरी पाच, स्टेप पाच पाहूया. आपण पायरी चारमध्ये घड्याळाच्या आरशातील प्रतिमेत किती वाजले ते पाहिलं. ती संख्या अकरा साठ मधून वजा केली, परंतु अकरापेक्षा ती संख्या लहान होती, त्यामुळे त्यातून ती वजा झाली. मात्र अकरापेक्षा मोठी संख्या असल्यास म्हणजे एका भिंतीवरील घड्याळात जर बारा वाजून दहा मिनिटे झाली असतील तर त्या घड्याळाच्या आरशातल्या प्रतिमेत किती वाजले असतील याचे उत्तर काढायचे असल्यास ते कसे काढायचे हे पाहूया. अकरा साठ मधून आपल्याला बारा दहा वजा करायचे आहेत, परंतु बारा ही संख्या अकरापेक्षा मोठी आहे म्हणून ती संख्या त्यातून वजा होणार नाही आणि त्यामुळे बारा ही संख्या आपण शून्य मानायची आहे. म्हणजे अकरा साठ मधून शून्य दहा ही संख्या वजा करून आलेले उत्तर म्हणजे त्या घड्याळाच्या आरशातील प्रतिमेत किती वाजले याचे उत्तर ते असणार आहे. अकरा साठ वजा शून्य दहा आलेले उत्तर हे अकरा पन्नास असणार आहे. म्हणजेच जर घड्याळात बारा वाजून दहा मिनिटे झाली असतील तर त्याच्या आरशातल्या प्रतिमेत अकरा वाजून पन्नास मिनिटे झाली असतील.
आता पायरी सहा किंवा स्टेप सहा.
आपण यापूर्वी आरशातील प्रतिमा पाहिली, आता आपल्याला पाण्यातील प्रतिमा पाहायची आहे.
पाण्यातील प्रतिमेवरील प्रश्न सोडवत असताना पाणी हे नेहमी आडवे म्हणजे हॉरिझॉन्टल असते. जसा आरसा हा व्हर्टिकल म्हणजे उभा असतो, तसं पाणी हे हॉरिझॉन्टल म्हणजे आडवं असतं. आरशावरील प्रतिमेवरील उदाहरणे सोडवत असताना आपण अकरा साठ लक्षात ठेवले. पाण्यावरील प्रतिमेच्या घड्याळातील वेळ काढण्यासाठी आपण सतरा नव्वद आणि अठरा तीस हे दोन अंक लक्षात ठेवायचे आहेत. घड्याळातील वेळ ही तीस मिनिटापेक्षा कमी असेल तर अठरा तीस मधून ती संख्या घड्याळातील वेळ ही वजा करायची आहे आणि जर वेळ तीस मिनिटापेक्षा जास्त असेल तर घड्याळातील वेळ ही सतरा नव्वद मधून वजा करायची आहे. आणि अशा पद्धतीने आपल्याला पाण्यातील प्रतिमेत किती वाजले हे कळू शकेल. उदाहरणाद्वारे पाहूया. भिंतीवरील घड्याळात जर तीन वाजून चाळीस मिनिटे झाली असतील तर त्या घड्याळाच्या पाण्यातील प्रतिमेत किती वाजले असतील? आता चाळीस मिनिटे ही संख्या तीसपेक्षा जास्त आहे, म्हणून ती सतरा नव्वद मधून वजा करायची. सतरा नव्वद वजा तीन चाळीस,
उत्तर चौदा पन्नास.
आता चौदा म्हणजे बाराच्या पुढील अंक एक आणि दोन, एकला तेरा, दोनला चौदा याप्रमाणे आपण मोजत असतो. चौदा पन्नास म्हणजे दोन वाजून पन्नास मिनिटे, म्हणून त्या घड्याळातील पाण्यातील प्रतिमेत आता दोन वाजून पन्नास मिनिटे झालेली आहेत. या व्हिडिओमध्ये आपण घड्याळावर आधारित जास्तीत जास्त प्रश्न सोडविण्याचा प्रयत्न केला. असेच अभ्यासपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. Thank you.